पिंपरी चिंचवड शहरात गावठी कट्ट्यांचा वापर वाढल्याच्या पार्श्वभूमीवर पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी अवैध शस्त्र जप्त करण्यासाठी स्थानिक पोलिसांसह गुन्हे शाखेच्या पथकांना टास्क दिला होता. त्यानुसार पोलिसांनी मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठा जप्त केला आहे. मात्र तरीही गावठी कट्ट्यांचा वापर सुरूच असल्याचे मागील काही दिवसांतील घटनांमधून समोर आले आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा स्पेशल ड्राईव्ह घेऊन गुन्हेगारांची झाडाझडती करण्याची गरज आहे. सांगवी पोलीस ठाण्यातील रेकॉर्डवरील दीपक कदम या सराईत गुन्हेगाराचा गोळ्या झाडून खून करण्यात आला. ही घटना 29 मे रोजी रात्री 9:45 वाजता सांगवी पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावरील माहेश्वरी चौकातील मुख्य रस्त्यावर झाली. भर वर्दळीच्या ठिकाणी घडलेल्या या घटनेमुळे गुन्हेगारांना सहज उपलब्ध होणाऱ्या पिस्तुलांचा प्रश्न पुन्हा एकदा समोर आला आहे. पोलीस आयुक्तांच्या आदेशानुसार पिंपरी चिंचवड शहरात पिस्तूल जप्तीसाठी जानेवारी 2023 मध्ये विशेष मोहीम राबवण्यात आली. त्यावेळी अवघ्या 15 दिवसात 48 पिस्तूल, 205 धारदार शस्त्रे अशी एकूण 253 शस्त्र जप्त करण्याची रेकॉर्ड ब्रेक कामगिरी त्यावेळी करण्यात आली होती. त्यावेळी अवघ्या 15 दिवसात 48 पिस्तूल, 205 धारदार शस्त्रे अशी एकूण 253 शस्त्रे जप्त करण्याची रेकॉर्ड ब्रेक कामगिरी करण्यात आली होती. सन 2022 मध्ये केवळ 43 पिस्तूल जप्त केली होती. त्यामुळे पोलीस आयुक्तांच्या या मोहिमेची राज्यभरात चर्चा झाली होती. शहर परिसरात पिस्तूल सहज उपलब्ध होत असल्याने सर्वसामान्य नागरिक दहशतीखाली आले आहेत. मागील 4 महिन्यात पिस्तूल बाळगणारे 52 जण पोलिसांच्या तावडीत सापडले. त्यांच्याकडून 66 पिस्तूल जप्त करण्यात आल्याचे पोलीस दप्तरी नोंद आहे. असे असले तरीही पोलिसांना शहरात खोलवर रुजलेला पिस्तूल पॅटर्न मोडून काढण्यासाठी विशेष प्रयत्न करावे लागणार आहेत. पिंपरी चिंचवड पोलिसांनी मागील 4 महिन्यात शहर परिसरातून पिस्तुलासह कोयता, तलवार, पालगन यासारखे तब्बल 295 धारदार शस्त्र जप्त केली आहेत. यामध्ये 44 पिस्तूल आणि 251 इतर घातक शस्त्रांचा समावेश आहे. या प्रकरणी वेगवेगळ्या पोलीस ठाण्यांमध्ये एकूण 248 गुन्हे दाखल आहेत. पिंपरी चिंचवड पोलिसांकडून शस्त्र बाळगणाऱ्यांवर वेळोवेळी कारवाई केली जाते. मात्र रॅकेटच्या मुळापर्यंत पोहोचण्यात पोलिसांना अद्याप म्हणावे इतके यश मिळाले नाही. त्यामुळे कारवाई होत असूनही तितक्याच पटीने जास्त शस्त्र शहरात येत आहेत. यावर अंकुश लावण्याची गरज आहे. अवैध पिस्तूल वापरणाऱ्या गुंडांची मुस्कटदाबी करण्यासाठी विशेष प्रयत्न सुरू आहेत. दरम्यानच्या काळात गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी 2 मोठे कट उधळून लावले आहेत. आगामी काळातही पिस्तूल रॅकेटच्या मुळाशी जाऊन ते उखडून टाकण्यासाठी प्रयत्न सुरू राहणार आहेत, असे पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी सांगितले.